नमस्कार श्रोते हो, या 3 वस्तू ज्या कोणत्याही स्त्रीने तिच्या माहेरातून आणू नका, याने पूर्ण संसार उद्ध्वस्त होतो. कृपया एक विनंती, हा संपूर्ण माहिती पूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, म्हणून कृपया याला एक लाईक नक्की करा. तर एकदा कैलास पर्वतावर भगवान शंकर आपल्या सुमंगल पत्नी पार्वती माते समोर विराजमान होते. तेव्हा पार्वती मातेने अत्यंत कोमल स्वरात विचारले, हे नाथ, एक गोष्ट सांगा ना, प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात माहेर आणि सासर या दोन घरांचा सेतू असतो, पण काही स्त्रिया माहेरून काही वस्तू घेऊन येतात आणि मग त्यांचे आयुष्य संकटांनी भरलेले होते. असं का घडतं प्रभो? भगवान शंकर स्मितहास्य करीत म्हणाले, गौरी, हा प्रश्न अगदी सूक्ष्म आहे, पण यामागे खोल पौराणिक सत्य दडलेले आहे. ती 3 वस्तू जर स्त्रीने माहेरातून आणल्या तर तिचं सासर, तिचं संसार आणि तिचं भाग्य या तिन्हींचं संतुलन बिघडतं. पार्वती मातेचे डोळे विस्फारले. ती म्हणाली, नाथ, कोणत्या त्या 3 वस्तू? कृपा करून सांगा. मग शंकर म्हणाले, गौरी, हे लक्षात ठेव, संसार म्हणजे नदीसारखा आहे. तिचे प्रवाह कायम शुद्ध ठेवायचं असेल तर काही गोष्टी त्यात मिसळू नयेत. आणि त्या 3 वस्तू म्हणजे मातृत्वाचा अभिमान, माहेरचा अहंकार आणि माईक वस्तूंचं मोह. ती स्त्री जी ह्या तीनही गोष्टी सोडते तिचे आयुष्य लक्ष्मीप्रमाणे उजळतं, पण जी या गोष्टी बरोबर घेऊन येते तिच्या अंगणात सुख राहत नाही. त्या क्षणी आकाशात घंटा निनादल्या, देवांगणांवर पुष्पवृष्टी झाली आणि पार्वती मातेच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ती म्हणाली, नाथ, आज मला ह्या स्त्री धर्माचं रहस्य उमगलं. शंकर म्हणाले, गौरी, संसारात स्त्री हीच घराची लक्ष्मी असते. ती जर अभिमान, अहंकार आणि मोह या 3 वस्तू सोडून गेली तर देवही तिच्या घरी नांदतो. पण जर ती ह्याच वस्तू घेऊन गेली तर घर देवालय नसून रणांगण होतं. तेवढ्यात मंदार पर्वतावरून मंद वारा वाहू लागला आणि भगवान शंकरांनी शेवटी सांगितलं, ही कथा ऐकणाऱ्याच्या हृदयात शांती निर्माण करते आणि जो या कथेला श्रद्धेने ऐकतो त्याच्या घरी सदैव सुख आणि समृद्धी नांदते. मग आता त्या दिवशी कैलास पर्वतावर शांत वातावरण होतं. मंद वारा वाहत होता. पार्वती माता भगवान शंकरांच्या चरणाशी बसल्या होत्या. त्यांच्या डोळ्यात प्रश्न होता आणि त्या विचारत होत्या, नाथ, तुम्ही म्हणालात पहिली वस्तू म्हणजे मातृत्वाचा अभिमान, पण तो तर प्रेमाचा, कळवळीचा भाव असतो ना, मग तो आणू नये म्हणजे काय प्रभो? शंकर स्मितहास्य करीत म्हणाले, गौरी, प्रेम आणि अभिमान या दोन गोष्टी एकसारख्या दिसतात, पण त्यांचा परिणाम वेगळा असतो. प्रेमाने संसार फुलतो, अभिमानाने संसार कोरडा पडतो. ते पुढे म्हणाले, कैलासावर एकदा एक देवी राहत होती. तिचं नाव होतं महालता. ती अतिशय सुंदर, बुद्धिमान आणि मातृवत होती. पण तिच्या मनात एक अभिमान होता, मी माझ्या मायेसारखी कोण नाही. ती म्हणायची, माझं माहेर सर्वश्रेष्ठ, माझं पालन पोषण देवासारखं झालं. आणि तोच अभिमान तिला सासरी नाशाचा कारण ठरला. पार्वती माता हळू आवाजात म्हणाल्या, काय झालं तिचं प्रभो? शंकर म्हणाले, जेव्हा ती सासरी गेली, तिने आपल्या नव्याच्या कुटुंबाला लहान समजायला सुरुवात केली. ती म्हणायची, माझ्या आईने असं केलं असतं, माझ्या वडिलांनी तसं बोललं असतं. ती प्रत्येक गोष्टीत माहेराशी तुलना करीत असे आणि त्यामुळे तिच्या सासरीचं घर हळूहळू तुटायला लागलं. तेव्हा नारद ऋषी तिकडे आले आणि म्हणाले, देवदेवा, या देवीचा अहंकार वाढला आहे. तिचं मन शांत करण्यासाठी तिला धडा शिकवावा लागेल. शंकर म्हणाले, तसं होऊ दे. त्या क्षणी एक विलक्षण प्रसंग घडला. महालतेच्या सासरचं घर अग्नीने वेढलं गेलं. ती रडू लागली आणि म्हणाली, माझं माहेर, माझं माहेर. पण त्या क्षणी तिच्या मायकेचं घरही आगीच्या ज्वाळांमध्ये विलीन झालं. तेव्हा आकाशवाणी झाली, अभिमान जिथे असतो तिथे देवत्व राहत नाही. त्या दिवशी महालता शुद्धीवर आली. तिने दोन्ही घरांच्या राखेतून राख घेतली आणि आपल्या कपाळावर लावली. ती म्हणाली, आता या राखेत माझा अभिमान गेला. आता मी फक्त एक पत्नी आहे, एक कन्या नाही. शंकर म्हणाले, गौरी, तो दिवस आजही स्मरणात ठेव. स्त्रीने तिचं माहेर विसरावं असं नाही, पण त्याचा अभिमान बरोबर आणू नये. मातृत्वाची ऊब आण, पण मातृत्वाचा अभिमान नाही. कारण जोपर्यंत अभिमान जिवंत आहे तोपर्यंत प्रेम टिकत नाही. पार्वती मातेला जाणवलं. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. ती म्हणाली, नाथ, खरोखर स्त्रीचं माहेर तिचं मूलस्थान आहे, पण तिचं सासर तिचं कर्मस्थान आहे. ती जिथे जाईल ते घर पवित्र व्हावं, हाच खरा स्त्री धर्म आहे. शंकर हसले आणि म्हणाले, बरोबर गौरी, म्हणूनच सांगतो, पहिली वस्तू जी माहेरून आणू नये ती म्हणजे मातृत्वाचा अभिमान. आकाशात दिव्य प्रकाश पसरला, देवगंध वाहू लागले आणि कैलासावर पुन्हा शांतता पसरली. मग आता कैलासावर संध्याकाळ झाली होती. गंगामातेच्या लहरी मंदपणे वाहत होत्या. भगवान शंकर ध्यानातून उठले, पार्वती मातेकडे पाहिले आणि म्हणाले, गौरी, आता दुसरी वस्तू सांगतो जी स्त्रीने माहेरून आणू नये, माहेरचा अहंकार. पार्वती माता शांतपणे म्हणाल्या, नाथ, अहंकार म्हणजे नेमकं काय प्रभो? आणि तो एवढा भयंकर का मानलात तुम्ही? शंकर म्हणाले, गौरी, अहंकार म्हणजे मीच सर्वश्रेष्ठ, माझंच खरं अशी भावना. अहंकार जिथे प्रवेश करतो तिथे देवत्व निघून जातं आणि संसाराचं सुख तुटून पडतं. ते पुढे म्हणाले, पूर्वीच्या काळी मंदारिका नावाची एक कन्या होती. ती एका मोठ्या राजकन्येची मुलगी होती. तिचं माहेर राजवाडा होता. सोने, रत्ने, वैभव याचं तिला अतिमोल होतं. जेव्हा तिचं लग्न एका साध्या पण धर्मप्रिय राजकुमाराशी झालं, तेव्हा तिने विचार केला, मी राजघराण्यातली, हे घर तर माझ्या दर्जाला साजेसं नाही. ती प्रत्येक गोष्टीत माहेराची आठवण काढायची. माझ्या माहेरात तर सोनेरी थाळीत जेवण मिळायचं, इथे मातीची भांडी का? माझ्या वडिलांच्या राजवाड्यात रत्नजडित दीप जळायचे, इथे साधा दिवा का? असा विचार करत ती तिच्या सासरी प्रत्येकाला खालचं दाखवू लागली. त्या घरातला आनंद कमी होत गेला. एक दिवस तिने आपल्या पतीला म्हटलं, मी या साध्या घरात राहू शकत नाही, मला माझं माहेर परत पाहिजे. तेव्हा तिचा नवरा शांतपणे म्हणाला, जा, पण लक्षात ठेव, अहंकार घेऊन गेलीस तर तिथेही शांती सापडणार नाही. ती रागाने माहेरी गेली. पण जसा ती राजवाड्यात पोहोचली, आकाशात काळे ढग जमले, वादळ आलं आणि राजवाडा नष्ट झाला. तिने ओरडून विचारलं, हे काय घडलं? माझं वैभव, माझं माहेर. तेव्हा आकाशातून आवाज आला, मंदारिके, तुझं वैभव नष्ट झालं नाही, तुझा अहंकार नष्ट झाला आहे. कारण अहंकार जिथे टिकतो तिथे देवत्व नसतं. ती रडू लागली, हात जोडून म्हणाली, प्रभो, आता मला समजलं, माहेराचं वैभव नाही, संस्कार घेऊन यायचे होते. शंकर पार्वतीकडे पाहून म्हणाले, गौरी, अहंकार हा अग्निप्रमाणे आहे. बाहेर ठेवला तर प्रकाश देतो, पण आत घेतलास तर जाळतो. स्त्रीने माहेरचं तेज घेऊन यावं, पण अहंकार कधीच नाही. कारण अहंकार स्त्रीचं सौंदर्य हिरावून घेतो आणि प्रेमाची मूळ सुकवतो. पार्वती माता शांत झाल्या, डोळे मिटून म्हणाल्या, नाथ, खरंच स्त्री जेव्हा नम्रतेने वागते तेव्हा देवही तिच्या घरात वावरतो. अहंकार नाहीसा झाला की प्रेमाचं बीज फुलतं आणि तिथेच संसाराचं सुख नांदतं. शंकर हसले आणि म्हणाले, बरोबर गौरी, म्हणूनच सांगतो, दुसरी वस्तू जी स्त्रीने माहेरून आणू नये ती म्हणजे माहेरचा अहंकार. आकाशात दिव्य प्रकाश फुलला, देवगंध दरवळू लागले आणि कैलासावरून हर हर महादेव चा जयघोष झाला. आता पुन्हा कैलासावर पुन्हा एकदा शांतता होती. गंगा मंद वाहत होती आणि हिमालयाच्या शिखरावरून चंद्रकिरण झिरपत होते. पार्वती माता ध्यानमग्न झाल्या होत्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रश्न उमटला होता. त्या हळू आवाजात म्हणाल्या, नाथ, तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या, मातृत्वाचा अभिमान आणि माहेरचा अहंकार. आता सांगा ना प्रभो, ती तिसरी वस्तू कोणती आहे जी स्त्रीने माहेरून आणू नये? शंकर स्मितहास्य करीत म्हणाले, गौरी, ती तिसरी वस्तू म्हणजे माईक वस्तूंचा मोह, म्हणजेच दागिने, वस्त्र, अलंकार किंवा कुठलीही भौतिक वस्तू जिचा मोह स्त्रीच्या मनावर चढतो. पार्वती माता विचार करू लागल्या. त्या म्हणाल्या, पण प्रभो, माईक वस्तू म्हणजे जीवनाचं सौंदर्य नाही का? शंकर उत्तरले, गौरी, सौंदर्य हे अंतःकरणाचं असतं. वस्त्र किंवा दागिने ते फक्त क्षणिक झगमग असतात. भक्ती आणि संस्कार यांचं तेज जास्त उजळ असतं. पण जी स्त्री बाह्य वस्तूंमध्ये सुख शोधते ती कधीच अंतःशांती गाठू शकत नाही. ते पुढे म्हणाले, पूर्वी रूपांजली नावाची एक स्त्री होती. तिच्या सौंदर्याची कीर्ती तिन्ही लोकात पसरली होती. ती म्हणायची, माझ्या अंगावर सोनं असलं कीच मी लक्ष्मीप्रमाणे दिसेन. तिला दररोज नवीन दागिने हवे असायचे, नवीन वस्त्र हवी असायची. एक दिवस तिने आपला नवरा, जो साधा पण धर्मशील मनुष्य होता, त्याला म्हटलं, माझं सौंदर्य वाढवण्यासाठी मला आणखी सोनं हो. त्या दिवशी तिचा नवरा शांत होता, पण दुसऱ्या दिवशी तो वनात निघून गेला. रूपांजली एकटी राहिली. दागिने होते, वस्त्र होती, पण मन रिकाम होतं. रात्री तिने आरशात पाहिलं आणि तिला स्वतःचा चेहरा न दिसता एक काळं छायाचित्र दिसलं. ती घाबरली. आवाज आला, रूपांजली, तू सोनं घेतलंस पण आत्मा हरवलास. मोह जिथे असतो तिथे शांती राहत नाही. ती रडत रडत गंगात गेली. सर्व दागिने वाहून दिले आणि म्हणाली, हे प्रभो, आता मला फक्त साधेपणाचं सौंदर्य हवं आहे. तेव्हाच गंगा तेजस्वी झाली. तिचं रूप दिव्य झालं. आकाशातून पुष्पवृष्टी झाली आणि आवाज आला, मोह गेला की देव प्रकटतो. शंकर म्हणाले, गौरी, म्हणूनच सांगतो, स्त्रीने माहेरून माईक वस्तूंचा मोह आणू नये. कारण सोनं आणि दागिने जर मनावर राज्य करतात तर सुख आणि शांती कायमची निघून जातात. ती ज्या घरात जाते त्या घरात तिचं प्रेमच तेज असावं, तिच्या मनाचं सौंदर्य असावं, तेव्हाच ती घराची खऱ्या अर्थाने लक्ष्मी ठरते. पार्वती मातेला त्या शब्दांनी डोळे पाणावले. ती म्हणाली, नाथ, मी आज समजले. लक्ष्मी म्हणजे दागिन्यात नाही, ती मनाच्या शुद्धतेत आहे. शंकर हसले आणि म्हणाले, गौरी, बरोबर. म्हणूनच सांगतो, ती तिसरी वस्तू जी स्त्रीने माहेरून आणू नये ती म्हणजे माईक वस्तूंचा मोह. कारण मोह हे सर्व दुःखाचं मूळ आहे आणि त्यागच शांतीचं बीज आहे. त्या क्षणी कैलासावर घंटा निनादल्या. आकाशात चंद्र तेजस्वी झाला आणि पार्वती माता नतमस्तक होऊन म्हणाल्या, जय महादेव, जय शंभो. पुन्हा कैलास पर्वतावर त्या रात्री दिव्य तेज झळकत होतं. आकाशात चंद्र पूर्ण तेजाने झळकत होता. पार्वती माता भगवान शंकरांच्या चरणाशी बसल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं, पण मनात एकच प्रश्न दाटला होता. त्या हळू आवाजात म्हणाल्या, नाथ, तुम्ही त्या 3 वस्तू सांगितल्या, अभिमान, अहंकार आणि मोह. पण या फक्त वागणुकीच्या गोष्टी नाहीत. यामागे काही गूढ अर्थ असावा असं मला वाटतंय. कृपा करून ते गूढ उलगडा ना प्रभो. शंकर स्मितहास्य करीत म्हणाले, गौरी, तू विचारलंस म्हणून मी सांगतो. या 3 वस्तू केवळ बाह्य नाहीत, त्या अंतर्मनाच्या तीनही दोषांचे रूप आहेत आणि जो त्यांना ओळखतो तो खऱ्या अर्थाने मुक्त होतो. त्या क्षणी मंद वारा वाहू लागला. कैलास शांत झाला. शंकर म्हणाले, पहिली वस्तू मातृत्वाचा अभिमान. हे म्हणजे मी कोणाची तरी आधार आहे असा भाव. पण जेव्हा हा भाव अहंकारात बदलतो तेव्हा स्त्री स्वतःला देवापेक्षा श्रेष्ठ समजू लागते. तो अभिमान म्हणजे अंतर्मनातला पहिला दोष, स्वतःचं अत्याधिक महत्त्व मानणं. जगात प्रत्येक आत्मा देवाचा अंश आहे. कोण कोणाचं पूर्ण स्वामी नाही. प्रत्येक जण केवळ निमित्त आहे. आणि जेव्हा स्त्री हे समजते तेव्हा तिचं मातृत्व देवत्वात रूपांतरित होतं. पार्वती माता ध्यानपूर्वक ऐकत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर शांततेचं तेज उमटलं. शंकर पुढे म्हणाले, दुसरी वस्तू माहेरचा अहंकार. हा म्हणजे मी कुणाच्या घरातून आले, माझं अस्तित्व मोठं आहे असा भाव. पण हे विसरतात की मनुष्याचं खरं अस्तित्व त्याच्या कर्मात असतं, जन्मात नाही. हा दोष म्हणजे भूतकाळावर आसक्त राहणं. जो मनुष्य किंवा स्त्री स्वतःचा भूतकाळ सोडून वर्तमानात जगतो, तोच देवाच्या मार्गावर चालू शकतो. कारण अहंकार माणसाला मागे खेचतो, पण नम्रता त्याला पुढे नेते. ते पुढे म्हणाले, आणि तिसरी वस्तू माईक वस्तूंचा मोह. ही म्हणजे बाह्य वस्तूंमध्ये सुख शोधणं. हा तिसरा आणि सर्वात सूक्ष्म दोष आहे, इंद्रियांची आसक्ती. गौरी, माणसाचं सुख सोन्यात नाही, तर समाधानात असतं. जो स्वतःच्या आत्म्यात सुख शोधतो त्याचं घर देवालय होतं. तेव्हा पार्वती माता थोडं पुढे झुकून म्हणाल्या, नाथ, म्हणजे या तीनही वस्तू मनाच्या तीनही विकारांचं रूप आहेत. शंकर हसले आणि म्हणाले, बरोबर गौरी. अभिमान म्हणजे स्वतःचं महत्त्व वाढवणं, अहंकार म्हणजे भूतकाळात अडकणं आणि मोह म्हणजे भविष्याच्या लोभात हरवणं. जेव्हा स्त्री या तीनही गोष्टींपासून स्वतःला मुक्त करते, तेव्हा ती त्रिकालज्ञा होते. ती वर्तमानात जगते, भक्तीत रमते आणि प्रेमाने सर्वांना जोडते. त्या क्षणी आकाशात दिव्य तेज फुललं. देवतांनी पुष्पवृष्टी केली. गंगामातेच्या लहरींनी मंद स्वरात नमः शिवायचा नाद केला. पार्वती माता म्हणाल्या, नाथ, आज मला समजलं की या तीन वस्तू म्हणजे स्त्रीच्या अंतर्मनातील तीन परीक्षा आहेत. जिने त्या जिंकल्या तीच खऱ्या अर्थाने लक्ष्मी आहे. शंकर शांत स्वरात म्हणाले, हो गौरी, आणि म्हणूनच या कथा सांगितल्या जातात. ज्यांनी ऐकून मन शुद्ध केलं ते देवाचं रूप बनतात. कारण लक्ष्मी ती नाही जी सोनं घेऊन येते. लक्ष्मी ती आहे जी प्रेम, नम्रता आणि श्रद्धा घेऊन येते. तेव्हा कैलास पर्वतावरून एक दिव्य नाद उमटला, जय शंभो, हर हर महादेव. त्या क्षणी आकाश काळ जाड ढगांनी भरलं होतं. वारा रौद्र रूपानं वाहत होता. देवदेवता सगळे शांतपणे हा प्रसंग पाहत होते. राजा जनक यांच्या दरबारात देवर्षी नारद प्रकट झाले. त्यांच्या करकमलात कमंडलू होतं आणि चेहऱ्यावर दिव्य तेज झळकत होतं. राजा नम्रपणे म्हणाले, देवर्षी, ही माझी कन्या जनकनंदिनी. हिचं हृदय धर्माशी नांदावं म्हणून मी तिचा विवाह श्रीरामाशी करण्याचा संकल्प केला आहे. पण तिच्या मनात अजूनही तीन वस्तूंचा मोह आहे. त्या माहेरून घ्यायच्याच असं ती ठाम म्हणते. मला भीती आहे, या तीन वस्तूंमुळे तिच्या आयुष्यावर संकट तर नाही ना येणार.
नारद हसले आणि म्हणाले, राजन, स्त्री ही सृष्टीची आधारशिला आहे, पण ती जर आपल्या अंतःकरणातील आसक्ती सोडू शकली नाही तर तिचं सुख चिरकाल टिकत नाही. लक्षात ठेव, स्त्रीने माहेरातून 3 वस्तू कधीच आणू नयेत. त्या म्हणजे अहंकार, तुलना आणि दुःखांच्या आठवणी. सभेत सगळे अवाक झाले. नारद पुढे म्हणाले, अहंकार कारण तो घर जाळतो, तुलना कारण ती मनात विष पेरते, आणि दुःखांच्या आठवणी कारण त्या आनंदाचे प्रकाश अंधारात बदलतात. जर कोणतीही स्त्री या 3 वस्तू माहेरून आणत असेल तर तिच्या नव्या संसारावर संकटांची सावली पडते. पण जर ती हे 3 सोडते तर ती जिथे जाते तिथे लक्ष्मीचा वास होतो. धर्म, शांती आणि समृद्धी स्वतः तिच्या चरणाशी येतात. त्या शब्दांनी सीतेचं मन थरारलं. ती म्हणाली, देवर्षी, माझ्या आयुष्याचं खरं मार्गदर्शन तुम्ही दिलंत. आता मी ही 3 वस्तू माहेरातच ठेवते. माझ्या पावलांबरोबर फक्त प्रेम, श्रद्धा आणि समर्पण घेऊन जाणार आहे. हाच माझा खरा दागिना असेल. नारद समाधानीपणे म्हणाले, येत्या काळात लाखो स्त्रिया तुझं नाव घेतील, पण त्या तुझं सौंदर्य नव्हे, तुझी समज, तुझं संयम आणि तुझी समर्पण भावना शिकतील. कारण खरी स्त्री तीच जी स्वतःच्या अहंकाराला हरवून संसार जिंकते. दरबारात शंखनाद झाला. राजा जनकांनी नम्रतेने हात जोडले आणि त्या दिवशी जनकनंदिनीचा विवाह श्रीरामाशी ठरला. त्या क्षणी आकाशात शुभ्र प्रकाश फुलला. जणू देवांनीही मान्य केलं की स्त्रीचं सौंदर्य तिच्या चेहऱ्यात नव्हे तर तिच्या अंतःकरणाच्या निर्मळतेत असतं. पहाटेचा काळ होता. मंद वारा फुलांचा सुगंध घेऊन वाहत होता. जनकपुरी आज नववधूच्या सोहळ्याने उजळली होती. प्रत्येक घरातून मंगल ध्वनी येत होते. आकाशात शंखनाद घुमत होता. देवांच्या डोळ्यातही आनंदाचे अश्रू होते. राजा जनक नम्रतेने आकाशाकडे पाहून म्हणाले, हे देवा, आज माझ्या कन्येचा विवाह तुझ्या अंशावतार श्रीरामाशी होत आहे. ही वेळ माझ्या आयुष्याची सर्वात पवित्र आहे. पण एक प्रश्न अजूनही माझ्या मनात आहे. ती 3 वस्तू ज्या सीतेने माहेरात सोडल्या त्या खरंच तिच्या आयुष्याचं रक्षण करतील का?
तेवढ्यात मंडपात दिव्य तेज फुललं. स्वतः अग्निदेव प्रकट झाले. त्यांच्या करकमलात तेजोमय ज्वाळा लखलखत होत्या. अग्निदेव म्हणाले, राजन, या विवाहाला मी साक्षी राहीन. पण लक्षात ठेवा, संसारात प्रेम फक्त शब्दांनी टिकत नाही. तो टिकतो त्यागाने, संयमाने आणि श्रद्धेने. सीतेने त्या 3 वस्तू माहेरात सोडल्या आणि म्हणूनच ती आज संपूर्ण स्त्री झाली आहे. सभेत शांतता पसरली. सगळे मंत्रमुग्ध झाले. अग्निदेव पुढे म्हणाले, आज या विवाहाचा प्रत्येक क्षण तिच्या आत्मशुद्धीचा साक्षी असेल, कारण ती आता रामाची पत्नी म्हणून नव्हे, तर धर्माची आधारशिला म्हणून या भूमीवर आपली भूमिका पार पाडणार आहे. देवगणांनो, लक्षात ठेवा, स्त्रीने जेव्हा आपला अहंकार सोडला तेव्हा ती लक्ष्मी होते. जेव्हा ती तुलना विसरली तेव्हा ती पार्वती बनते. आणि जेव्हा ती दुःखाच्या आठवणी मागे ठेवते तेव्हा तिच्यात सरस्वतीचं ज्ञान प्रकटतं. ती एकच देहात 3 शक्तींचं मूर्त स्वरूप बनते आणि आज तीच रूप सीतेच्या रूपात उतरलं आहे. मंडपात शंखनाद झाला. श्रीराम पुढे आले. शांत, तेजस्वी, दिव्य. त्यांच्या डोळ्यात प्रेम आणि आदराची चमक होती. ते म्हणाले, सीते, आज तू केवळ माझी पत्नी नाहीस, तू त्या प्रत्येक स्त्रीची प्रेरणा आहेस जी आपल्या अंतःकरणात देवत्व जागवत असते. ज्याने मोहावर विजय मिळवला तीच खऱ्या अर्थाने देवी होते. सीता नम्रतेने डोकं झुकवून म्हणाली, प्रभो, मी काही मोठं केलं नाही. मी फक्त माझं मन रिकाम केलं आणि त्या रिकाम्या जागेत तुमचं नाव भरलं. आता या जीवनात मला काहीच लागत नाही, फक्त तुम्हीच, कारण तुम्हीच माझं सर्वस्व आहात. माझं माहेर मी आता माझ्या अंतःकरणात बंद केलं आहे आणि त्या दारावर मी प्रेमाची गाठ बांधली आहे. ती कधीही सुटू नये. त्या क्षणी आकाशात फुलांचा वर्षाव झाला. देवतांनी जय सीताराम असा जयघोष केला आणि त्या दिवशी पृथ्वीवर एक नवीन अध्याय सुरू झाला. स्त्री आणि पुरुषाचा नाही, तर आत्मा आणि प्रेमाचा मिलाफचा अध्याय सुरू झाला. पण मित्रांनो, आता कथा संपत आली होती, पण तिचा अर्थ मात्र अजूनही आकाशात तरंगत होता. विवाह संपला, मंडप शांत झाला आणि रामसीता अयोध्येच्या दिशेने निघाले. त्यांच्या पावलांखाली फुलं पडत होती आणि त्या फुलांच्या दरम्यान पृथ्वी जणू नम्रपणे म्हणत होती, धन्य ती स्त्री जिने आपल्या मनातून अहंकार, तुलना आणि दुःख या 3 गोष्टी काढून टाकल्या.
काळ पुढे सरकला, युग बदलली, पण त्या एका दिवसाची शिकवण आजही प्रत्येक घरात लागू होते. आजच्या काळातही जर एक स्त्री आपल्या नव्या संसारात प्रवेश करताना आपल्या मनात हेच ठरवलं की मी माझा अहंकार नाही आणणार, मी दुसऱ्याशी तुलना करणार नाही आणि मी माझ्या भूतकाळातील वेदना मागेच ठेवणार, तर तिचं घर स्वर्ग होतं. तिचं हसू लक्ष्मीचा वास आणतं, तिची शांतता पार्वतीचा आशीर्वाद देते आणि तिचं ज्ञान सरस्वतीचा स्वर बनतं. न केवळ स्त्रीच नाही, हा संदेश प्रत्येक पुरुषासाठीही आहे. कारण संसार तेव्हाच सुंदर बनतो जेव्हा दोघंही आपल्या अहंकाराला बाजूला ठेवतात, तुलनेऐवजी कृतज्ञतेला स्थान देतात आणि दुःखांऐवजी प्रेमाच्या आठवणी साठवतात. लक्षात ठेवा, जीवनात वस्तूंची नव्हे तर विचारांची श्रीमंती गरजेची असते. ज्याने मन निर्मळ केलं त्याच्याकडे सृष्टीचं सर्व सौंदर्य आपोआप येतं. देवर्षी नारदांचे शब्द अजूनही काळाच्या वायात घुमतात. स्त्रीने माहेरातून 3 वस्तू कधीच आणू नयेत: अहंकार, तुलना आणि दुःख. कारण त्या वस्तू संसाराचा पाया नाही, तर त्याचं ओझं आहेत. आणि जेव्हा ती हे 3 सोडते तेव्हा तिचं आयुष्य देवत्व बनतं. त्या क्षणी आकाशात मंद संगीत वाजतं. श्रीराम आणि सीता हळूहळू मंद प्रकाशात दूर जातात. त्यांच्या मागे उरतो तो फक्त एक सुवास, जो सांगतो, प्रेमात देव आहे, त्यागात शक्ती आहे आणि समर्पणातच संपूर्ण जीवनाचं सौंदर्य दडलं आहे. ही कथा फक्त ऐकण्यासाठी नव्हे, जगण्यासाठी आहे. ज्याने या 3 वस्तू आपल्या मनातून सोडल्या त्याचं घर देवळासारखं आणि जीवन स्वर्गासारखं होतं. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. नक्की यातून काही शिकायला मिळाले असेल तर आत्ताच चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. तुमचे मनपूर्वक आभार. जय श्रीराम.